नमस्कार मित्रांनो, क्रिकेटच्या रणांगणातले रणवीर आणि रणकन्या, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या खास व्हिडिओमध्ये, जिथे आपण आज साक्षीदार होणार आहोत I P L दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्याच्या थरारक लढाईला. रॉयल चॅलेंजर बँगलोर विरुद्ध पंजाब किंग्स इलेव्हन. तीन जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळला गेलेला हा सामना होता. क्रिकेटच्या इतिहासातला हा एक अजरामर अध्याय. आर सी बीने अठरा वर्षाच्या खडतर प्रतीक्षेनंतर पहिल्यांदा I P एलची ट्रॉफी उंचावली आणि तोही शेवटच्या चेंडूपर्यंत रंगलेल्या रणसंग्रामात. स्टेडियममधील ती कर्णकश किंकाळी, चाहत्यांचा तो जल्लोष आणि विराट कोहलीच्या डोळ्यातले अश्रू, हे सगळं तुम्हाला पुन्हा अनुभवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. I P L दोन हजार पंचवीसची फायनल म्हणजे दोन भुकलेल्या वाघांची टक्कर. R C B, ज्याने दोन हजार नऊ, दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा मध्ये अंतिम सामन्यात पराभव पत्करला आणि PBK, ज्याने दोन हजार चौदा मध्ये फायनल गमावली होती. दोन्ही संघांनी आजपर्यंत ट्रॉफीला हात लावला नव्हता आणि त्याचे चाहते या विजयासाठी ताणले होते. आरसीबीचा सेनापती होता रजत पाटीदार, तर पीबीकेची कमान सांभाळत होता धडाडीचा श्रेयस अय्यर. क्वालिफायर एक मध्ये आरसीबीने पीबीकेला आठ विकेट्सनं धूळ चारली होती, पण पीबीकेनं क्वालिफायर दोन मध्ये मुंबई इंडियन्सला हरवून फायनलमध्ये धमाकेदार एंट्री केली. हा सामना होता एका संघाच्या स्वप्नपूर्तीचा आणि दुसऱ्या संघाच्या स्वप्नभंगाचा. स्टेडियम मधलं वातावरण इतकं तापलं होतं की प्रत्येक चेंडूवर प्रेक्षकांचा श्वास थांबत होता. सामना सुरू होण्यापूर्वी सर्वांचं जे लक्ष होतं हे टॉसवर होतं. पीबीकेचा कर्णधार श्रेयस अय्यरनं नाणं उडवलं आणि टॉस जिंकला. त्याने प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला, जो अहमदाबादच्या खेळपट्टीवर धोकादायक होता. या खेळपट्टीवर यंदा प्रथम फलंदाजी करणाऱ्या संघांनी आठ पैकी सहा सामने जिंकले होते. आरसीबीच्या रनपटूंमध्ये होते किंग Virat Kohli, धडाकेबाज फिल सॉल्ट, त्याच्यानंतर मयंक अग्रवाल, कर्णधार रजत पाटीदार, Liam Livingstone, Jitesh Sharma, Romario Shepherd, Krunal Pandya, Bhuvneshwar Kumar, Yash Dayal आणि जोश हेझलवूड. तर पीबीकेच्या ताफ्यात होते प्रियांश आर्या, जोश इंग्लिस, श्रेयस अय्यर, न्यार वडेला, शशांक सिंग, मार्कस स्टॉयनिस, अजमतुल्ला उमरखाई, काईल जेम्सन, विजयकुमार वैशाख, अर्शदीप सिंग आणि युजवेंद्र चहल. दोन्ही संघांनी आपापल्या रणनीती आखल्या आणि रणशिंग फुंकला गेलं. आरसीबीच्या फलंदाजीची सुरुवात झाली किंग कोहली आणि फिल सॉल्ट यांच्यासह. अर्शदीप सिंगने पहिले षटक टाकलं, पण सॉल्टने त्याला सनसनीत चौकार आणि आकाशाला भिडणारा षटकार ठोकला. स्टेडियममधील गर्दी खवळली. दुसऱ्या बाजूनं काईल जेमिसन तो आला, पण सॉल्टने त्यालाही एक कव्हर ड्राईव्ह ठोकला आणि प्रेक्षक थक्क झाले.
पॉवर प्लेच्या सहा षटकात आरसीबीने बासष्ट रन असा दमदार स्कोर उभारला, पण सातव्या षटकात जेमिसनने सॉल्टला बत्तीस धावांवर यॉर्करवर बाद केलं आणि स्टेडियममधला उत्साह थोडा शांत झाला. यानंतर मयंक अग्रवाल आणि कोहली यांनी डाव सांभाळला. कोहलीने आपले सिग्नेचर कव्हर ड्राईव्ह आणि लॉफ्टेड शॉटने चाहत्यांना मंत्रमुग्ध केलं, तर मयंकने आक्रमक शॉट्स खेळत पीबीकेच्या गोलंदाजांना हैराण केलं. पण चहलच्या फिरकीनं मयंक जो आठा डावावर बाद झाला आणि आरसीबीला दुसरा धक्का बसला. रजत पाटीदार आणि जितेश शर्मा यांनी मधल्या षटकांमध्ये जबरदस्त फटाकेबाजी केली. पाटीदाराने एका षटकात चहलला दोन षटकार ठोकले, तर जितेशने अर्शदीपला मिड विकेटवरून उडवलं. पण अर्शदीप आणि जेमिसन यांनी पुनरागमन करत पाटीदार याला तीस धावा आणि जितेश शर्मा याला सव्वीस धावा यांना बाद केलं. कोहलीने एका बाजूने डाव सांभाळला, पण त्याचा स्ट्राईक रेट थोडा कमी राहिला. बेचाळीस चेंडूत त्यांनी शेहेचाळीस धावा केल्या. शेवटच्या षटकामध्ये रोमेरो शेफर्ड आणि कृणाल पांड्या यांनी काही चौका ठोकले आणि आरसीबीनं वीस षटकात एकशे ब्याण्णव असा आव्हानात्मक स्कोर उभा केला. खेळपट्टीवर स्लोअर बॉल्स आणि कमी लांबीच्या चेंडूंना मदत मिळत होती, पण हा स्कोर पीबीके साठी मोठं आव्हान होतं. पीबीकेची फलंदाजी प्रियांश आर्या आणि जोश इंग्लिस यांनी सुरू केली. भुवनेश्वर कुमारनं पहिले शतक टाकलं, पण प्रियांशने त्याला दोन चौका ठोकले आणि त्याचे इरादे जाहीर केले. पण यश दयालने दुसऱ्या षटकात प्रियांशला सहा धावांना क्लीन बोल्ड केलं आणि पीबीकेला पहिला धक्का बसला. जोश इंग्लिस आणि श्रेयस अय्यर यांनी पॉवर प्लेमध्ये आक्रमक फलंदाजी करत चोपन्न धावा जोडला, पण जोश हेजलवूडनं एका षटकात इंग्लिस आणि श्रेयस अय्यर यांना बाद करत पीबीकेची मधली फळी उद्ध्वस्त केली. स्टेडियममधील वातावरण तापलं आणि आरसीबीचे चाहते हेजलवूड हेजलवूडच्या घोषणा देत होते. नेहल वडेरा आणि शशांक सिंग यांनी काही काय आशा जागवली. शशांकने कृणाल पांड्याला एक षटकार ठोकला, पण कृणालने पुनरागमन करत वडेराला चोवीस धावांवर बाद केलं. मार्क स्टॉयनिस आणि अझमतुल्ला ओमरझई यांनी काही आक्रमक शॉट्स खेळले, पण भुवनेश्वरनं स्टॉयनिसला बाद केलं. पीबीकेच्या पंधरा षटकावर एकशे वीस धावा होत्या आणि त्यांना शेवटच्या पाच षटकात त्र्याहत्तर धावांची गरज होती. शशांक सिंगने हेजलवूडच्या एकोणावीसव्या षटकात दोन चौकार आणि एक षटकार ठोकत सामना जिवंत ठेवला. शेवटच्या षटकात पीबीकेला अठरा धावांची गरज होती आणि हेजलवूडनं कमाल गोलंदाजी करत फक्त अकरा धावा दिल्या. पीबीके एकशे सत्याऐंशी धावांवर थांबली आणि आरसीबीने पाच धावांनी हा सामना जिंकला. स्टेडियममधील ती किंकाळी, चाहत्यांचा जल्लोष आणि आरसीबीच्या खेळाडूंचा तो विजय उत्सव हे दृश्य कायम लक्षात राहील. जोश हेजलवूडनं एका षटकात इंग्लिस आणि श्रेयस अय्यर यांना बाद करत पीबीकेची कंबर मोडली. मधल्या षटकामध्ये कृणालने काटक गोलंदाजी करत पीबीकेचा रन रेट वाढवला. हेजलवूडनं शेवटच्या षटकात शशांक सिंगला मोठे शॉट्स खेळण्यापासून रोखलं आणि आरसीबीला विजय मिळवून दिला. आरसीबीच्या विजयाचं श्रेय त्यांच्या गॅलेक्टोज रणनीतीला आणि संतुलित संघाला द्यावं लागेल.
जोश हेजलवूड आणि भुवनेश्वर कुमार यांनी गोलंदाजीचा भक्कम पाया रचला, तर कृणाल पांड्या आणि यश दयाल यांनी मधल्या षटकांमध्ये कमाल दाखवली. फलंदाजीत फिल सॉल्टच्या धडाकेबाज सुरुवातीनं आरसीबीला आघाडी मिळवून दिली, तर विराट कोहलीनं डाव सांभाळला. रजत पाटीदारचे शांत नेतृत्व आणि अँडी फ्लॉवरचं मार्गदर्शन यामुळे आरसीबीनं संपूर्ण हंगामात सातत्य राखलं. पीबीकेचा पराभव कसा झाला आणि त्याच्या मागची कारणं कोणती? पीबीके कडून कोणत्या चुका झाल्या? पीबीकेची मधली फळी कोसळली आणि श्रेयस अय्यर, जोश इंग्लिस यांना मोठी खेळी करता आली नाही. अर्शदीप सिंग आणि काईल जेमिसन यांनी चांगली गोलंदाजी केली, पण मधल्या षटकामध्ये विकेट्स मिळवण्यात ते अपयशी ठरले. युजवेंद्र चहलला खेळपट्टीवरून फारशी मदत मिळाली नाही आणि शशांक सिंग वगळता कोणताही फलंदाज शेवटपर्यंत लढला नाही. Virat Kohli आणि चाहत्यांचा जल्लोष. सामना संपल्यानंतर Virat Kohli खाली बसला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू तरळले. त्याने अनुष्का शर्माला मिठी मारली आणि स्टेडियममधील चाहते विराट विराट या घोषणांनी दणाणून गेले. आरसीबीच्या चाहत्यांनी बँगलोरमध्ये रात्रभर जल्लोष केला आणि Ee Sala Cup Namde हा हॅशटॅग सोशल मीडियावर ट्रेंड करत होता. चाहत्यांनी मीम्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपला आनंद व्यक्त केला. आरसीबीचा हा विजय फक्त एक ट्रॉफी नाही, तर अठरा वर्षाच्या प्रतीक्षा, मेहनत आणि चाहत्यांच्या विश्वासाचा विजय आहे. Virat Kohli, रजत पाटीदार, जोश हेजलवूड आणि संपूर्ण RCB संघानं एकजुटीनं हा ऐतिहासिक विजय मिळवला. पीबीकेने चांगली लढत दिली, पण आरसीबीचा रणनाद त्यांच्यावर भारी पडला. तुम्हाला हा सामना कसा वाटला? तुमचा आवडता क्षण कोणता होता? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.